लक्षवेधी भलतीच दिली होती, पाच नंबरची लक्षवेधी बघा, मी विरोधात दिली आणि ती लक्षवेधी माझं नाव टाकून त्या उद्योग करणाऱ्या त्या बँक लुटणाऱ्यांना त्याच्या फेवरची दिली. काय म्हणजे मला काही कळत नाही काय चाललंय. थातूर मातूर उत्तर देऊन सभागृहाचं टाइमपास करून वेळ मारून न्या, सभागृह काय समाधान झालं पाहिजे ना. एवढ्या बिचारे आता आम्ही आपण आता मी बिचारे काय शब्द वापरू, आम्हीच बिचारे. अध्यक्ष महोदय, हे सभागृह चालला, एकतर पहिल्यांदा दोन दिवस चाललं, काम झालं नाही, मागच्यातले पाच दिवसात ते झालं, आता शेवट सगळे दोन तीन दिवसाचा सभागृह, आता उद्याचा शेवटचा दिवस आहे. एवढ्या सगळे अभ्यास करून मेहनत करून ही सगळी लक्षवेधी लावली जाते, त्यांना वाटतं की आपल्याला न्याय मिळावा, पण त्यांनी मानलेली लक्षवेधी वेगळी, स्वीकारली वेगळी, उत्तर तिसरा ते सांगत आहेत. माझं पण मी बाललं असताना पाचव्या नंबरची अजून उत्तर आलेलं नाही. पाचव्या नंबरची लक्षवेधी, माझं नाव आहे, माझं नाव दुसऱ्या नंबरवर आहे, पाचव्या नंबरमध्ये ती मी दिलेली लक्षवेधी होती, माझं नाव आलं त्याच्यात, पहिलं नाव मंगेशजीचं आलं सन्माननीय सदस्य, पण ते लक्षवेधीचा पुन्हा मतात पूर्ण मतितार्थच बदलून गेलाय. ते काय चाललंय, काहीतरी करा याच्यात, लक्ष घाला तिकडे गांभीर्यानं.